नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात Express News Marathi. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड ची प्रतिकृती राज्यस्तरावर. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाचा विद्यार्थी Soham Niranjan Jadhav, राहणार दहागाव, तालुका उमरखेड, या विद्यार्थ्याने स्वतःच्या कल्पकतेतून व शिक्षकांच्या सहकार्याने तयार केलेली झिरो बजेट सायकल. त्या सायकलने तो दररोज 7 महिन्यापासून शाळेत जाणे येणे करतो. त्याच्या प्रतिकृतीचे राज्यस्तरावर निवड झाली. लखाजी महाराज विद्यालय झाडगाव, ता. राळेगाव येथे आयोजित 51व्या यवतमाळ जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड या शाळेच्या वैज्ञानिक प्रतिकृती स्मार्ट सोलर बायसिकल हा प्रयोगाची राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाल्याबद्दल महात्मा फुले विद्यालय उमरखेड या शाळेचे मुख्याध्यापक तथा यवतमाळ जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव प्रमोदराव देशमुख, मार्गदर्शक शिक्षक किशोर राणे व सहभागी विद्यार्थी योगेश जाधव यांना व सहकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी संस्थेचे अध्यक्ष श्रीराम अनंतराव देवसरकर तसेच सचिव यादवराव राऊत यांनी शुभेच्छा दिल्या. Express News Marathi साठी शिवाजी देवसरकर यांचा ग्राउंड रिपोर्ट.
यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज यवतमाळ या संस्थेद्वारा संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड येथील विद्यार्थी सोहम जाधव याने स्मार्ट सोलर बायसिकल बनवली आणि आज लखाजी महाराज विद्यालय झाडगाव येथे झालेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीत ती स्मार्ट सोलार बायसिकल ही आज राज्यस्तरावर गेलेली आहे. त्यामुळे सोहम जाधव याचं सर्व स्तरावरून आमच्या अध्यक्षाच्या वतीने, अध्यक्ष आमच्या संस्थेचे रामसाहेब देवसरकर, सचिव यादवरावजी राऊत साहेब यांच्या वतीने त्याचं कौतुक करण्यात येत आहे. अत्यंत सुंदर झिरो बजेट बायसिकल ही त्याने तयार केली आणि ही बायसिकल तो स्वतः शाळेत घेऊन येतो. गेले 7 महिन्यापासून तो या सायकलचा वापर करतो आहे. तिला 1 रुपयाचा सुद्धा असा कोणताही खर्च नाही, असं त्याचं कौतुक सर्व स्तरावरून होत आहे. त्याकरता भविष्यासाठी सोहमला आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.